तुझा माझा देवा कार निराकार, तुझा माझा देवा.
लका इथं बसला वर आका गाव पालत घातलं की लका घरी गेलतो, सगळं गाव पालत घातलं आणि इथं येऊन बसला. कशाच टेन्शन आहे तुला? हा, सांग तरी मला.
काय सांगू लागा तुला?
मग कशाच टेन्शन आहे? चल तरी घरी चल, मी बोलतो. काय तुला कोणी टेन्शन दिलं तरी मी बोलतो. चल चल बरं तू घरी. वहिनी बोलली का माझा बाचा बोलला, कोण बोललं? चल बरं तू घरी. हा, कशाला टेन्शन घेतो कोणाचं? चल मी आहे, चल चल बरं घरी तू.
आला का कसं टेन्शन घेऊ नको म्हणतो र. हो लगा, मी रात म्हणजे कष्ट करतोय की रे ह्यांच्यासाठी. हा, भूक म्हणत नाही का, ताण म्हणत नाही का, काय म्हणत नाही.